नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अमोल कोळी आपल्या सर्वांचे स्वागत करत आहे आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनल Mahesh Agro सेंटरमध्ये. आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहेत dantotsu कीटकनाशकाबद्दल. dantotsu कीटकनाशक म्हणजे काय आहे, ते कसे काम करते, किंमत किती आहे, केव्हा वापर करावा, कोणकोणत्या पिकाकरता वापरता येते, तसेच कोणकोणत्या कीटकनाशकासोबत वापरता येते, डंतोत्सूमध्ये घटक काय आहे, एका एकराला डंतोत्सूची आवश्यकता मात्रा किती आहे, वापरल्यानंतर याचा असर किती दिवस राहतो, तसेच डंतोत्सूची संपूर्ण dantotsu कीटकनाशकाची संपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहेत. तरी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करावे, म्हणजे नवनवीन व्हिडिओची नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल. म्हणून आताच चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करावे. dantotsu कीटकनाशक काय आहे? तर dantotsu कीटकनाशक हे जापनीज कंपनी सुमोटोमोचे दोनशे वर्षापासून चालू असलेले एक ब्रॉड स्पेक्ट्रम प्रणाली लगत काम करणारे कीटकनाशक आहे. हे कीटकनाशक पर्यावरण फ्रेंडली कीटकनाशक म्हणून ओळखले जाते. तसेच हे सी आय बी आणि आर सीच्या शिफारसीनुसार वापरल्यास पूर्णपणे सुरक्षित आहे. डंतोत्सूमध्ये घटक कोणते आहे? तर डंतोत्सूमध्ये क्लोथियानिडिन पन्नास टक्के डब्ल्यू डी जी फॉर्ममध्ये आहे. आपण dantotsu कीटकनाशक वापरल्यानंतर हे thrips, jassids, aphid, white fly, white grub, mealybug या कीटकांवर नियंत्रण मिळवते. डंतोत्सूचा वापर आपण सर्व पिकांमध्ये करता येतो, जसे की धान, मक्का, ऊस, मिरची, टमाटर, वांगी, कपाशी, सोयाबीन, वाटाणा तसेच भाजीपाला पिके या सर्व पिकाकरता आपण dantotsu कीटकनाशक वापरू शकतो. परंतु कंपनीने शिफारस केलेले ऊस, भात, कापूस, चहा आणि द्राक्ष पिकामध्ये सुरक्षित उपाय मानला जातो. dantotsu कीटकनाशक काम कसे करते? तर dantotsu कीटकनाशक कीटकांच्या शरीरात तोंडाद्वारे, त्वचेद्वारे शरीरात शिरते आणि सायनॅप्सच्या पोस्ट सायनॅप्टिक झिल्लीवर ॲसिटाईल कोलिन रिसेप्टरला बांधले जाते. एसीचे ॲगोनिस्ट म्हणून कार्य करते. हे वेगाने विषारी क्रिया दर्शवते. हे कीटकनाशकांना खाण्यापासून, रस शोषण करण्यापासून तसेच ओव्हिपोझिटिंगपासून प्रतिबंधित करते करते म्हणजे कीटकांचे खाणेपिणे हे कीटकनाशक बंद करते. डंतोत्सूचा वापर केव्हा करावा? आपण डंतोत्सूचा वापर पिकांच्या सर्व अवस्थांमध्ये करू शकतात. हे आपण फवारणीद्वारे किंवा जमिनीद्वारे देऊ शकतात. हे ग्रीन लेबल असल्याने आपण पीक वाढीच्या अवस्थामध्ये, फुलोऱ्यात किंवा पक्व अवस्थेमध्ये वापरण्यास सुरक्षित आहे. dantotsu कीटकनाशकाचा वापर आपण इतर कीटकनाशक, बुरशीनाशक, पी जी आर टॉनिकसोबत मिक्स करून वापरता येते. dantotsu कीटकनाशक वापरण्याचे प्रमाण. dantotsu कीटकनाशक आपण फवारणीसाठी वापरत असताना बारा ते अठरा ग्राम प्रति एकर एवढी मात्रा घ्यावी. तसेच ड्रेंचिंग करत असताना dantotsu कीटकनाशक हे साठ ते सत्तर ग्राम प्रति एकर एवढे घ्यावे. dantotsu वापरल्यानंतर याचा प्रादुर्भाव पंधरा ते वीस दिवस राहतो. हे वातावरण आणि पावसाच्या मोसमानुसार कमी जास्त दिवस होऊ शकतात. dantotsu कीटकनाशक पुनर्वापर करण्यासाठी किडीच्या प्रादुर्भावावर अवलंबून असते. dantotsu कीटकनाशकाची किंमत. तर dantotsu कीटकनाशक हे सहा ग्रामचं पाकीट शंभर ते एकशे तीस रुपयाचे बाजारात मिळत असते, परंतु वेगवेगळ्या ठिकाणी थोड्या प्रमाणात कमी किंवा जास्त होऊ शकतात. dantotsu कीटकनाशक भातातील तपकिरी वनस्पती हॉपरवर प्रभावी नियंत्रण देते. वापर करत असताना dantotsu कीटकनाशक प्रादुर्भाव झाल्यावर लवकर वापरावा. वापरताना डोस बारा ते सोळा ग्राम प्रति एकर एवढा घ्यावा. वापर करताना dantotsu कीटकनाशक शिफारस केलेला डोस दोनशे लिटर पाण्यात मिसळून लागवडीनंतर पंचेचाळीस ते साठ दिवसांनी फवारणी करावी. कापसामध्ये dantotsu कीटकनाशक हे कापसावरील ॲफिड, जसिड्स, व्हाईट फ्लाय विरुद्ध प्रभावी नियंत्रण देते. कापसामध्ये dantotsu कीटकनाशक वापरण्याची वेळ जसिड्सचा प्रादुर्भाव दिसल्यावर प्रादुर्भावाच्या वेळी वापरावे. कापसामध्ये dantotsu कीटकनाशक हे बारा ते सोळा ग्राम प्रति एकर एवढे घ्यावे. dantotsu कीटकनाशक शिफारस केलेली मात्रा दोनशे लिटर पाण्यात घेऊन पिकाला ड्रेंचिंग करावी. ऊस पिकामध्ये dantotsu कीटकनाशक टर्माइट्स आणि शूट बोअर्सवर प्रभावी नियंत्रण देते. ऊसामध्ये वापर. ऊस लागवड करताना dantotsu कीटकनाशकात बुडवून ऊस लागवड करावा. तसेच डोस शंभर ग्राम प्रति एकर आळवणीसाठी वापरावे. वापर करताना चारशे लिटर पाण्यात शंभर ग्राम dantotsu कीटकनाशक घेऊन ऊसाला ड्रेंचिंग किंवा बुडवून ऊसाची लागवड करावी. द्राक्ष. द्राक्ष पिकामध्ये मिलीबग्स, थ्रिप्स आणि जसिड्स विरुद्ध प्रभावी नियंत्रण प्रदान करते. दोन टक्के प्रादुर्भाव झाल्यावर लवकरात लवकर dantotsu कीटकनाशक वापरावे. डोस दोनशे ग्राम प्रति एकर एवढा घ्यावा. शिफारस केलेली मात्रा चारशे लिटर पाण्यात मिसळून पिकाला याची ड्रेंचिंग करावी. dantotsu कीटकनाशक वापरण्याचे फायदे. कीटकांवर दीर्घकाळ टिकणारे नियंत्रण. कापूस, द्राक्ष, ऊस, तांदूळ आणि चहा पीक यासारख्या विविध पिकांमधील मिलीबग्स, जसिड्स, ॲफिड, पांढरी माशी आणि दीमक यासारख्या अनेक प्रकारच्या कीटकांवर नियंत्रण ठेवते. तुलनात्मकदृष्ट्या सुरक्षित कीटकनाशक म्हणजेच हिरवा त्रिकोण पद्धतशीर क्रियाकलापामुळे प्रणालीत वेगाने पसरते. खबरदारी. dantotsu कीटकनाशक शिफारस केलेला डोस मात्रा वापरा. सर्वोत्तम परिणामासाठी संपूर्ण कव्हरेज सर्वात महत्त्वाचे आहे. फवारणी करताना सकाळी किंवा संध्याकाळी करावी. अतिरिक्त माहिती.
Dantotsu कीटकनाशक मुळामधून सहज शोषले जाणारे आणि चांगली अंतस्तरीय क्रिया करते. सर्व माहिती ही फक्त शेतकऱ्यांच्या माहितीसाठी आहे. विशेष म्हणजे मातीचा प्रकार आणि वातावरणाच्या बदलांवर अवलंबून असते. उत्पादनाची माहिती जाणून घेण्यासाठी व योग्य वापर करण्यासाठी त्यावर लावलेले लेबल व दिलेली माहितीपत्र, उत्पादनाचे पूर्ण तपशील व दिशादर्शक लक्षपूर्वक वाचून वापर करावा. जय हिंद. धन्यवाद.